नमस्कार मित्रांनो, मी राहुल. आज पुन्हा तुमच्यासाठी एक कथा घेऊन आलो आहे. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे अविस्मरणीय मालकीण, भाग पहिला. आणि माझा ठाम विश्वास आहे की ही कथा तुमचं नक्कीच मनोरंजन करेल. आता अविस्मरणीय मालकीण हा नेमका काय विषय आहे हे तुम्हाला जर पूर्णतः जाणून घ्यायचं असेल ना, तर या कथेच्या आपल्याला मुळाशी जाणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या कथेच्या मुळाशी जाऊन या कथेला पटकन सुरुवात करूया. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात अनेक महत्त्वाच्या गोष्टी असतात, जसं अन्न, वस्त्र, निवारा, लग्न, बायको, आणि त्यातलीच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकरी. ही जर नोकरी नसेल ना, तर आजकाल बायकोही मिळत नाही आणि समाजात मान सन्मान पण मिळत नाही. म्हणून आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की आपल्याला आपल्या आवडीची नोकरी मिळावी, जी करताना आपल्याला सुख, समाधान, मानसिक सुख सगळं मिळावं. पण बराच वेळ असं होत नाही बरं का. पण काही वेळेस असं देखील होतं की आपल्याला मिळालेली नोकरी सुरुवातीला आवडीची नसते, पण कालांतराने आपल्याला त्या नोकरीत हळूहळू आवड निर्माण व्हायला लागते. मग ती नोकरी आपल्याला अगदी हवी हवीशी वाटायला लागते. आणि तसंच काहीसं माझ्या बाबतीत झालं असं म्हणायला काही हरकत नाही. मला सुरुवातीला न आवडणारी नोकरी कालांतराने मला ती खूप आवडायला लागली आणि त्यामागचं कारण होतं माझी 40 वर्षीय मालकीण रिया मॅडम. मित्रांनो, आता खरी ह्या कथेत मजा येणार आहे, त्यामुळे ही कथा अगदी लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, मी एका खेडेगावात राहणारा एक सामान्य तरुण, रुबाबदार, सुशिक्षित आणि महत्त्वाचं म्हणजे बेरोजगार तरुण. घरच्यांनी पोटाला चिमटा काढून मला इंजिनियर बनवलं, पण शिक्षण पूर्ण होऊन सुद्धा बराच वेळ मला नोकरीचा काही पत्ता नव्हता. जवळपास 2 ते 3 वर्ष मला इंजिनिअरिंग पूर्ण करून झालं होतं, पण आजगायत मला नोकरीच भेटली नव्हती. शेवटी बरेच दिवस नोकरी नसल्याने नाईलाजास्तव मी माझ्या आईबाबांना शेतीच्या कामात मदत करू लागलो. पण असं किती दिवस चालणार होतं म्हणा, कारण आमची शेती काही फार जास्त नव्हती. दिवसेंदिवस आमची आर्थिक परिस्थिती खालावत चालली होती आणि मला हे देखील कळत होतं की माझ्या आईबाबांना घर चालवणं किती अवघड होतंय. पण काही पर्याय नव्हता, कारण माझ्याकडे नोकरी नव्हती. म्हणूनच मी ठरवलं की आता मिळेल ती नोकरी करायची आणि आईबाबांना थोडाफार हातभार लावायचा. म्हणून मी मुंबईत जायचं ठरवलं. आता मुंबईत जायचं म्हटलं तर तिथे ओळख असणं गरजेचं, कारण उठला आणि गेला मुंबईला असं नव्हतं. कारण मुंबईसारख्या शहरात जायचं म्हणजे राहायची खायची सगळीच व्यवस्था झाली पाहिजे. म्हणून मी माझ्या मुंबईत कामाला असलेल्या एका मित्राला फोन केला आणि त्याला एखादी नोकरी शोधायला सांगितली.
तो पण मला लवकरात लवकर काहीतरी तुझ्या नोकरीचं बघतो असं मला त्याने आश्वासन दिलं आणि मी देखील त्याच्या विश्वासावरती काही दिवस थांबलो. 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, 7-8 दिवस झाले, पण त्याचा काही परत कॉल आला नाही. शेवटी मी देखील आशा सोडली होती. पण बरोबर 15 दिवसाने त्याने मला कॉल केला आणि तो मला म्हणाला, राहुल, तुझ्या शिक्षणाप्रमाणे तर नोकरी नाही आहे माझ्याकडे, पण एक जॉब आहे माझ्या माहितीत. त्यावर मी त्याला म्हणालो, जे काम असेल ते सांग, आता अशी वेळ आहे की मी कोणतंही काम करायला तयार आहे. तसा तो म्हणाला, माझ्या ओळखीचा ना एक बिझनेसमॅन आहे, खूप पैसेवाला आहे, त्याला एक सुशिक्षित, शिकलेला सवरलेला पर्सनल ड्रायव्हर हवा आहे. शिवाय तो तुला पगार पण चांगला देईल आणि त्याचबरोबर तुला राहायला एक खोली आणि जेवणसुद्धा देईल. असं म्हटल्यावर मी मागचा पुढचा विचार न करता त्याला डायरेक्ट होकार कळवला आणि त्याच दिवशी रात्री आईबाबांचा निरोप घेऊन मुंबईसाठी रवाना झालो. डोळ्यात अनेक स्वप्न होती आणि मनात असंख्य विचार थैमान घालत होते. नवीन शहर, नवीन जागा, अनोळखी लोक आणि त्यात मी हा कधी न केलेला ड्रायव्हिंग जॉब. मला जमेल का हे सगळं? तसं बघायला गेलं तर मी गाडी उत्तम चालवायचो, पण तरी पण माझ्या मनात दडपण होतंच. पण मी माझ्या मनाला दिलासा देत म्हणालो, राहुल, हीच संधी आहे काहीतरी करून दाखवायची. मागे पुढे भेटेल आपल्याला आपल्या शिक्षणाप्रमाणे आपल्या क्षेत्रात जॉब, पण आता जे काम भेटलंय ते निमूटपणे करणं गरजेचं आहे. तसं म्हणून मुंबईसारख्या शहरात नोकरीसोबत राहायची आणि खायची सोय होते म्हणजे आपलं भाग्यच समजायचं. दुसऱ्या दिवशी मी सकाळी मुंबई स्टेशनला उतरून डायरेक्ट माझ्या मित्राच्या खोलीवर गेलो. तिथे जाऊन फ्रेश झालो आणि मग मित्र मला कामाच्या ठिकाणी घेऊन गेला. मालकाची भेट झाली आणि मालक मला कामावर ठेवायला तयारसुद्धा झाला. मालकाने त्याच्या बंगल्यातच मला एक छोटीशी खोली दिली होती. मग मी आणि माझा मित्र आम्ही दोघं पण माझं सगळं सामान त्या खोलीत शिफ्ट केलं आणि मग माझ्या मित्राचा निरोप घेतला आणि माझा मित्र निघून गेला. मालकाने माझी नाश्त्याची व्यवस्था करून दिली आणि तो मला म्हणाला, राहुल, आजचा दिवस तू थोडा आराम कर, उद्यापासून आपण कामाचं काय ते बघू. असं म्हणून मित्रांनो माझा मालक कामासाठी निघून गेला. तसं बघायला गेलं तर माझा मालक माझ्या अपेक्षेपेक्षा खूपच चांगला निघाला होता. माझा मालक साधारण 50 वर्षाचा माणूस होता. त्याचं नाव रमेश. त्याचा कसला तरी मोठा व्यवसाय होता. तो त्या घरात त्याच्या पत्नीसोबत राहत होता. त्याने दिलेल्या थोडक्यात माहितीप्रमाणे त्याची दोन्ही मुलं अमेरिकेत शिकायला होती आणि त्या एवढ्या मोठ्या बंगल्यात तो, त्याची पत्नी, 4 नोकर आणि 5वा मी एवढेच लोक राहायला होतो. मी मनोमन देवाचे आभार मानले, कारण त्याने मला एवढी चांगली नोकरी आणि एवढा चांगला मालक दिला. आणि मग मी माझ्या खोलीत झोपायला निघालो. त्याआधी मी माझ्या घरी फोन करून माझ्या आईवडिलांना मी सुखरूप असल्याचं आणि इकडे सगळं व्यवस्थित असल्याचं सांगितलं आणि मग खोलीत जाऊन झोपलो.
रात्रभराच्या प्रवासाने मी चांगलाच थकलो होतो, त्यामुळे पडल्या पडल्या माझा डोळा कधी लागला तो मला कळलाच नाही. आणि तो थेट दुपारी कोणीतरी माझ्या खोलीचा दार वाजवल्याने माझा डोळा उघडला आणि मला जाग आली. मी दरवाजा उघडला आणि बघतच राहिलो, कारण माझ्या समोर एक 40 वर्षाची सुंदर स्त्री उभी होती. शरीर गौरवर्णीय आणि बांधा कमनीय अशी ती स्त्री माझ्या मालकाची बायको म्हणजे माझी मालकीण होती. ती मला हसत म्हणाली, सॉरी या राहुल, मला माहिती आहे मी तुझी झोप खराब केली, पण काय करणार, आता जेवणाचा वेळ झालाय ना, म्हणून तुला उठवलं. तू पटकन फ्रेश हो, मी तुझ्या खोलीत जेवण पाठवते. असं म्हणून ती निघून पण गेली. आणि मी मात्र तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिलो, कारण खरं सांगायचं झालं तेवढी आपुलकी मला आजगायत कोणीच दाखवली नव्हती. माझे डोळे तर भरूनच आले. मी स्वतःला खूप नशीबवान समजायला लागलो आणि फ्रेश होऊन तयार झालो. तेवढ्यात एक नोकर माझ्यासाठी गरमागरम जेवण घेऊन खोलीत आला आणि मग खूप दिवसांनी मी ते सुग्रस जेवण यथेच्छ जेवलो आणि एक तृप्तीचा ढेकर दिला. आणि तो दिवस मित्रांनो अगदी मजेत निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठलो, फ्रेश झालो आणि मालकासमोर गेलो. मालक मला काम समजावून सांगत म्हणाला, हे बघ राहुल, आजपासून तुला एकच काम असेल, ते म्हणजे मला रोज ऑफिसात घेऊन जायचं आणि अधेमध्ये कुठे मीटिंग असेल तर माझ्यासोबत यायचं आणि रात्री सगळी कामं हुरकून माझ्यासोबत पुन्हा घरी यायचं. पण रात्री आपण किती वाजता माघारी घरी येऊ याचा काही नेम नाही, चालेल ना तुला? त्यावर मी म्हणालो, चालेल ना साहेब, मला काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही सांगाल त्या वेळेला मी यायला तयार आहे. मग त्या दिवसापासून माझं काम चालू झालं. मालक जिथे जाईल तिथे मी त्याच्या मागून जाऊ लागलो आणि त्याच्याबरोबर वेळ घालवू लागलो. मालकासोबत फिरताना माझा दिवस कधी निघून जात होता मला कळतच नव्हतं. मला या कामात आता मजा यायला लागली होती. अगदी माझ्या मनासारखं सगळं घडत होतं. पण एक दिवस माझ्या आयुष्यात असं काही घडलं जे माझ्या मनात कधीच नव्हतं आणि मग मला ते काम करायला अजून मजा यायला लागली. मित्रांनो, असं काय घडलं माझ्या आयुष्यात ऐकायचं आहे ना तुम्हाला? अहो, मला पण तुम्हाला सांगायचं आहे, पण आता नाही. हे सगळं मी या कथेच्या नेक्स्ट पार्टमध्ये अगदी सविस्तर सांगणार आहे आणि मला खात्री आहे तुम्हाला ते सगळं ऐकून खूप खूप मजा येणार आहे. त्यामुळे या कथेचा दुसरा भाग बिलकुल मिस करू नका. मग आता मी तुमचा निरोप घेतो आणि येतो या कथेच्या दुसऱ्या भागात तुमचं मनोरंजन करण्यासाठी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.